सेवानिवृत्त महसूल अधिकारी, उत्कृष्ट आणि ज्येष्ठ जलतरण आणि सायकलपटू शंकर कचरे, पाबळवाडी सावरगाव यांच्या जमिनी शेजारील जमीन मालक पांडुरंग जुंद्रे यांनी कचरे यांच्या जमिनीमध्ये अतिक्रमण केले आहे. कचरे यांनी भूमी अभिलेख कार्यालयात जाऊन मोजणी आणली आणि जमीन मोजून घेतली आणि शेजारील जमीन मालक पांडुरंग जुंद्रे यांना देखील सांगितले की तुम्ही पण मोजणी आणून जमीन मोजून घ्या, परंतु ते टाळाटाळ करत आहेत. शंकर कचरे यांनी पांडुरंग जुंद्रे यांना त्यांच्या कांद्याच्या पिकाचं नुकसान होऊ नये म्हणून तंटामुक्ती अध्यक्ष यांच्यामार्फत 3 महिने कालावधी दिला होता आणि सांगितले होते की तुम्ही पण मोजणी करून घ्या, परंतु पांडुरंग जुंद्रे यांनी काहीही प्रतिक्रिया दिलेली नाही.
मी शंकर कचरे, राहणार पाबळवाडी सावरगाव, मुंबई कलेक्टर ऑफिसमधनं महसूल अधिकारी या पदावरून सेवानिवृत्त झालेलो आहे. सेवानिवृत्तीनंतरचा कार्यकाळ मी आता माझ्या गावी व्यतीत करतोय. गावी व्यतीत करीत असताना माझ्या लक्षात आलं की माझ्या वडिलोपार्जित जी जमीन आहे 449 गट, या 449 गटामध्ये हे बाजूचे 450 गटाचे जमीन मालक मिळकतधारक पांडुरंग जुंद्रे यांनी बहुतांश प्रमाणात अतिक्रमण केलेलं आहे. जवळजवळ 0.75 एकरचं अतिक्रमण आहे. लक्षात घ्या, या बाजूला हे गवत आहे, या गवताचा जो कोपरा आहे त्या कोपऱ्यापासून पूर्ण अतिक्रमण आहे. 4/2/2021 साली ज्या वेळेला भूमी अभिलेख कार्यालय जुन्नर यांच्या वतीनं त्यांचे भूमापक आणि इतर जे प्रतिनिधी आले होते त्यांनी 444, 45, 46, 47, 48 आणि 49 या पाचही गटाची हद्द निश्चित करण्यात आलेली आहे. आणि ह्या पाचही गटांची हद्द निश्चित करण्यात आली होती त्यावेळेला हे अशा प्रकारे लोखंडाचे पोल लावले होते. माझ्याकडे मी 4 लावलेले आहेत, कारण पांडुरंग जुंद्रे यांची बराक 70% माझ्या हद्दीत आहे. तर त्या बराकीजवळ एक पोल आहे, हा दुसरा पोल आहे आणि हा इथे ह्या खांबाजवळ तिसरा पोल आहे आणि चौथा अंतिम जी मिळकत आहे त्या हद्दीमध्ये आहे. परंतु पांडुरंग जुंद्रे यांचं कांद्याचं पीक होतं.
आणि कांद्याचं पीक आणि मानवतेच्या दृष्टिकोनातून त्यांना मोजणीसाठी काही अवधी मिळावा अशाप्रमाणे तंटामुक्ती कार्यालय सावरगाव यांच्या माध्यमातून आणि परिसरातल्या सर्व प्रतिनिधींनी किंवा किंबहुना प्रतिष्ठित लोकांनी सांगितल्यावरून मी त्यांना मोजणीसाठी आणि कांद्याच्या पिकाचं नुकसान होऊ नये म्हणून 3 महिन्याची संधी दिली होती. 3 महिन्याच्या नंतर 4 महिने उलटून गेले आहेत, तरी त्यांच्याकडे आता विचारणा केली तेव्हा त्यांनी साधा अर्ज देखील मोजणीचा केलेला नाही. त्याच्यामुळं मला फार मी बेचैन झालेलो आहे. माझी जी रिटायर्ड लाईफ आहे ते पांडुरंग जुंद्रे यांच्यामुळं अगदी कदाचित डिस्टर्ब होण्याची शक्यता आहे. आणि त्यांनी ते 4 पोल उडवून देण्याची धमकी दिल्याच्या नंतर मी आज हे सिमेंटचे पोल माझ्या सुरक्षिततेसाठी, माझ्या जमिनीच्या सुरक्षिततेसाठी 21 पोल या ठिकाणी लावलेले आहेत. आपल्याला विनंती आहे, हे 21 पोल जे आहेत आणि हे ट्रॅक्टरचं त्या ठिकाणी ही भिंत म्हणजे बांध बांधलेला आहे. हा फक्त बांधाचा नसून अतिक्रमण इथं होत आहे, परंतु ह्या पोलांचं माझं नुकसान जर झालं लोखंडी पोलाचं तर मला हद्द जी मोजणी अधिकाऱ्यांनी दाखवलेली आहे ती परत दाखवता येणार नाही, ती बुजून जाईल. यासाठी मी आज हे सिमेंटचे पोल लावलेले आहेत. सिमेंटच्या पोलचं एकाचं जरी नुकसान झालं तर पांडुरंग जुंद्रे हे जबाबदार त्याला असतील. आणि मी मानवतेच्या दृष्टिकोनातून 4 महिने उलटले तरी अजून 3 महिन्याची संधी देतोय त्यांना की जर 3 महिन्यामध्ये त्यांनी मोजणी आणावी, त्यांच्या मोजणीमध्ये त्यांची हद्द माझ्यामध्ये निघाली तर मी कधीही त्यांना मोकळी करून द्यायला तयार आहे, किंबहुना त्यांची हद्द पलीकडे निघाली तरी मी एक भावासारखी त्यांना मदत करायला तयार आहे. परंतु पांडुरंग जुंद्रे यांच्या वतीने मला कुठल्याही प्रकारचं सामोपचाराची भाषा मिळत नाही. मी आजही बोर माझ्या हद्दीत आहे, 80% बराक माझ्या हद्दीत आले आहे. मोजणी कार्यालयाच्या प्रतिनिधींनी दाखवल्याप्रमाणे 20% शेततळे माझ्या हद्दीत आहे. मानवतेच्या दृष्टिकोनातून त्यांनी तंटामुक्ती अध्यक्ष, परिसरातले प्रतिष्ठित नागरिक यांच्यासोबत माझ्याशी बसावं, मी त्यांना सहकार्य करायला तयार आहे. पण गेल्या 4 महिन्यात या व्यक्तीने किंवा कोणी मला सहकार्याची भावना दाखवलेली नाही. रात्री ज्यावेळेला त्यांना कळलं इथे खडी माती आलेली आहे, सिमेंटचे पोल आहे, तेव्हा पांडुरंग जुंद्रे यांनी मला रात्री 8 वाजता फोन केला आणि मग मला त्यांनी सांगितलं. तेव्हा माझी जी काय आजची हे आहे म्हणजे कार्यक्रमाची रूपरेषा आहे ही त्यांना मी सांगितली आणि त्यांना सांगितलं की ह्या जमिनीवर, विवादित जमिनीवर, वादातीत जमिनीवर याच्या पुढे तुमची मोजणी येईपर्यंत तुम्हीही ती मशागत करायची नाही आणि मीही करणार नाही, की कमीत कमी सामोपचाराने हा प्रश्न सुटेल. मोजणी अंती त्यांची जमीन पुढे निघाली तर त्यांना मी सहकार्य करायला तयार आहे. अशा प्रकारे त्यांना सर्व बाजू चांगल्या व्यवस्थित समजावून सांगितलेलं आहे. आणि आजचे हे 21 पोल टाकताना कुठल्याही शांतता भंग झालेला नाही. ते आले होते, आमच्या ग्रामस्थांनी त्यांची समजूत घातली आणि त्यांना परत पाठवलेलं आहे. दरम्यानच्या काळामध्ये मी मुंबईमध्ये जेव्हा नोकरी करत होतो, नोकरी करत असताना गावाला आल्यानंतर पांडुरंग जुंदरे यांनी विनंती केली की शेजारी जमीन आहे, तुमची जमीन मला करायला द्या, मलाही चांगलं माझी उपजीविकाचं साधन होईल. तेव्हा मी मानवतेच्या दृष्टिकोनातून त्यांना जमीन करायला काही वर्ष दिली, परंतु मला असं वाटलं नाही की माझी जमीन करता करता शेजारी माझ्यावर अतिक्रमण करेल. परंतु अशा प्रकारचं दुरावस्था माही झालेली आहे, त्यांना दुर्बुद्धी सुचली आणि त्यांनी माझ्या जमिनीचा बराचसा कब्जा त्यांनी केला. आणि ही वस्तुस्थिती मी सेवानिवृत्त झाल्यानंतर माझ्या निदर्शनास आलेली आहे.
Aaj 24 ताससाठी प्रतिनिधी रामकृष्ण भागवत, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 Taas सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.